शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून भरपूर शेतकऱ्यांची ओलीत जमीन आहे परंतु ती भारी जमीन आहे, तर अशा जमिनीमध्ये आपण कपाशीचं वाण कोणतं लावायला पाहिजे याच्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल शिंदे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण कपाशीची लागवडीपासून ते काढणीपर्यंतची संपूर्ण माहिती, ती फवारणी असो, तुमचं खत व्यवस्थापन असो किंवा बियाण्यांची निवड असो, संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलमधून हे देत असतो. तर त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा. तर आता भरपूर शेतकऱ्यांची ओलीत जमीन आहे परंतु ती भारी जमीन आहे, तर अशा जमिनीमध्ये आपण कोणतं वाण लागवड करायला पाहिजे, मी काही क्रम लावलेला आहे. तर हा क्रम पहिला दुसरा नसून फक्त एक व्हेरायटीचं नाव तुम्हाला सांगायचं म्हणून हा एक क्रम लावला. याच्यामध्ये सगळ्यात पहिलं कबड्डी तुलसी कंपनीची, तुम्ही याची लागवड करू शकता. प्रभात सीडची सुपरकॉट ही सुद्धा मोठ्या बोंडांसाठी प्रसिद्ध असं एक वाण आहे. त्यानंतर कावेरी कंपनीची जादू आणि ATM, तर ATM हे मोठ्या बोंडांसाठी प्रसिद्ध असं एक वाण आहे. अंकुर कंपनीकडे हरीश नावाचं सुद्धा एक मोठ्या बोंडांचं वाण आहे. त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये धनदेव म्हणजे मैको कंपनीची धनदेव प्लस ही सुद्धा मोठ्या बोंडांसाठी प्रसिद्ध असलेलं असं एक वाण आहे. त्यानंतर राशी कंपनीमध्ये जर आपण गेलो तर 779 ही सुद्धा एक जबरदस्त अशी एक व्हेरायटी आहे. US ॲग्रीसीड करे US 7067 ही सुद्धा एक मोठ्या बोंडांसाठी प्रसिद्ध अशी एक जबरदस्त अशी व्हेरायटी ही दिसून आलेली आहे. तर जवळपास मी तुम्हाला ज्या व्हेरायट्या सांगितल्या तर या माझ्या पाहणीमधल्या होत्या, मोठ्या बोंडांसाठी प्रसिद्ध अशा एक व्हेरायट्या होत्या. त्यानंतर धरती कंपनीकडे सुद्धा जियान म्हणून एक व्हेरायटीचं एक वाण आहे, ते सुद्धा तुम्ही लागवड ही करू शकता. त्यानंतर सांगायचं झाल्यास मला कंपनीचा प्रचार करायचा नाही, परंतु यावर्षी काय झालं आहे की बोंडअळीला नियंत्रित किंवा बोंडअळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी एक अंकुर कंपनीने एक नवीन व्हेरायटी लॉन्च केलेली आहे. मला त्याचं नाव माहीत नाही, परंतु ते नाव आल्यानंतर तुम्हाला आपण एका व्हिडिओमध्ये ते कळवूच, तर तुम्ही त्याची इन्क्वायरी करू शकता. अंकुर कंपनीकडे एक नवीन वाण लॉन्च झालेला आहे जे की बोंडअळीला प्रतिरोधक आहे. त्याची मला पेपरमध्ये एक इन्फॉर्मेशन भेटलेली होती, साईडनं तुम्हाला कात्रणसुद्धा दिसत असेल, तर त्याचं व्हेरायटीचं नाव आल्यावर तुम्हाला ते माहीत होणारच आहे. तर आता आपण व्हेरायटी निवडत असताना काय त्याची काळजी घ्यावी याच्याबद्दल माहिती दिली आहे. त्यानंतर याच्यामध्ये भारी जमिनीमध्ये व्हेरायटी निवडायची आहे, परंतु ती कशी निवडायची, तर त्याच्यामध्ये 5 पाकळ्याचं बोंड पाहिजे, म्हणजेच एका बोंडामध्ये सरकीचं प्रमाण पाहिजे 40 ते 45, कमीत कमी 5 पाकळ्याचं बोंड पाहिजे. 5 पाकळ्याचं बोंड मी जे तुम्हाला व्हेरायट्या सांगितल्या याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये आढळून हे येत असतं. तर भारी जमिनीसाठी व्हेरायटी निवडत असताना अशा प्रकारची काळजी घेऊन किंवा गुणधर्म पाहून तुम्ही निवड ही करू शकता.
लागवडीच्या अंतराचा विचार केला तर भारी जमिनीमध्ये लागवड करायची असेल तर 4 बाय 1.5 किंवा 4 बाय 2 फुटावर किंवा 3.5 बाय 2 किंवा 3.5 बाय 2.5 फुटावर तुम्ही मी सांगितलेल्या व्हेरायटीची लागवड करा. खूप चांगलं उत्पादन तुम्हाला हे मिळणार आहे. तुम्ही यावर्षी कपाशीचं क्षेत्र लागवड करणार, परंतु किती लागवड करणार, मागच्या वर्षीपेक्षा आणि यावर्षी नेमकं किती तुम्ही अंतर वाढवणार आहेत की कमी करणार आहेत याची माहिती मला कमेंटमध्ये सांगा. याच्या व्यतिरिक्त अजून काही व्हेरायटी तुमच्या मनामध्ये असेल ज्या की मोठ्या बोंडासाठी प्रसिद्ध आहे आणि भारी जमिनीसाठी आहे, त्याची सुद्धा माहिती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.